नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या पुस्तक बिस्तक मराठी चॅनलवर, जिथे आपण शिकणार आहोत स्वतःला सुधारण्याचे, यशस्वी होण्याचे आणि प्रेरणा घेण्याचे खास मार्ग. कधी असं वाटलंय का की एखादं नवीन स्किल शिकायचंय, पण ते डोक्यात बसतच नाही? किंवा ऑफिसात एखादं नवीन कन्सेप्ट समजून घ्यायचंय, पण सगळं गोंधळात टाकतंय? मग काय करायचं? आज आपण शिकणार आहोत एक जबरदस्त तंत्र, ज्याला म्हणतात Feynman Technique. हे तंत्र तुम्हाला कोणताही कठीण विषय सोपा करून शिकायला आणि समजायला मदत करेल. उत्साहित आहात ना? चला सुरुवात करूया. फेनमन तंत्र म्हणजे काय? मित्रांनो, Feynman Technique हे एक शक्तिशाली शिकण्याचं तंत्र आहे, ज्याला नाव दिलंय प्रसिद्ध शास्त्रज्ञ Richard Feynman यांनी. त्यांना खूप कठीण गोष्टी अगदी सोप्या पद्धतीनं समजावून सांगण्याची कला अवगत होती. या तंत्रात तुम्ही कोणताही नवीन विषय इतका सोपा करता की ते लहान मुलालाही समजेल. या तंत्रात चार सोप्या स्टेप्समध्ये काम करतं. चला, एक एक स्टेप समजून घेऊया. स्टेप 1, विषय निवडा. Choose a concept. सर्वात आधी तुम्हाला जे शिकायचंय किंवा समजून घ्यायचंय तो विषय निवडा. उदाहरणार्थ, तुम्हाला ऑफिसात वापरायचा नवा फ्रेझल व्हर्ब शिकायचा आहे, जसं कॅचअप ऑन, किंवा कदाचित तुम्हाला स्वतःसाठी वेळेचं नियोजन कसं करायचं हे शिकायचंय. जसं तुम्ही नवीन रेसिपी शिकताना आधी डिश ठरवता, तसं इथे तुम्ही एक विषय ठरवता. हा विषय तुमच्या आवडीचा किंवा करिअरसाठी उपयुक्त असू शकतो. स्टेप 2, लहान मुलाला समजेल अशा पद्धतीनं समजावून सांगा. आता हा विषय घ्या आणि तो इतक्या सोप्या भाषेत समजावून सांगा की जणू तुम्ही एखाद्या लहान मुलाला शिकवत आहात. कोणतेही कठीण शब्द किंवा जार्गन वापरायचं नाही. उदाहरणार्थ, जर तुम्ही कॅचअप ऑन शिकत असाल तर सांगा, कॅचअप ऑन म्हणजे जेव्हा तुम्ही सुट्टीवरून परत येता आणि मागे राहिलेलं काम पूर्ण करता, जसं ढीगभर ईमेल्स वाचणं. किंवा जर तुम्ही वेळेचं नियोजन शिकवत असाल तर सांगा, वेळेचं नियोजन म्हणजे तुमचा दिवस आधीच ठरवणं, जसं तुम्ही सकाळी अभ्यासाला 1 तास आणि ऑफिसच्या कामाला 2 तास द्यायचं ठरवलं. कल्पना करा, तुम्ही तुमच्या लहान भावाला किंवा बहिणीला हे समजावत आहात. जर तुम्ही सोप्या शब्दात सांगू शकत असाल तर तुम्हाला तो विषय खरंच समजलाय. स्टेप 3, तुमच्या ज्ञानातल्या उणीवा शोधा. जेव्हा तुम्ही हा विषय समजवत असता तेव्हा कदाचित काही गोष्टी तुम्हाला नीट समजवता येणार नाहीत. उदाहरणार्थ, कॅचअप ऑन हा फ्रेझल वर्ब कधी औपचारिक पत्रात वापरू नये हे तुम्हाला माहीत नसेल, किंवा वेळेचं नियोजन करताना प्राधान्य कसं ठरवायचं ह्याबद्दल गोंधळ असेल. मग काय करायचं? पुन्हा तुमच्या नोट्सकडे जा, पुस्तकांकडे किंवा इंटरनेटवर शोधा. त्या उणीवा भरून काढा. जसं तुम्ही नवीन रेसिपी बनवताना काही मसाला विसरलात तर बाजारात जाऊन तो घेता, तसं इथे तुम्ही तुमच्या ज्ञानातली पोकळी भरता.
स्टेप 4, सोपं करा आणि पुनरावृत्ती करा. आता तुमची स्पष्टीकरणं आणखी सोपी आणि स्पष्ट करा. एक चांगली उपमा वापरा. उदाहरणार्थ, कॅचअप ऑन म्हणजे जसं तुम्ही मित्राच्या गप्पांमध्ये मागे राहिलात आणि मग सगळ्या गप्पा ऐकून अपडेट व्हायचं, तसं कामात मागे राहिलेल्या गोष्टी पूर्ण करणं. किंवा वेळेचं नियोजन म्हणजे जसं तुम्ही तुमच्या पैशाचं बजेट बनवता, महत्त्वाच्या गोष्टींना आधी पैसे, तसं वेळेचं नियोजन करताना महत्त्वाच्या कामांना आधी वेळ. शेवटी तुमचं स्पष्टीकरण तपासा, ते खरंच सोपं आणि बरोबर आहे ना? ही स्टेप म्हणजे जसं तुम्ही तुमच्या रेसिपीला शेवटची चव चाखून बघता आणि मसाला परफेक्ट आहे का ते पाहता, तसं तुमचं स्पष्टीकरण परफेक्ट करायचं. फेनमन तंत्र का वापरायचं? मित्रांनो, हे तंत्र तुम्हाला का वापरावं? कारण कठीण गोष्टी सोप्या होतात. मग तो फ्रेझल वर्ब असो किंवा करिअरमधलं नवीन स्किल, तुम्ही ते सहज समजू शकता. तुमचा आत्मविश्वास वाढतो. जेव्हा तुम्ही एखादं कन्सेप्ट सोप्या भाषेत समजावता, तेव्हा तुम्हाला स्वतःला त्या विषयात मास्टरी वाटते. ऑफिसात आणि आयुष्यात उपयोगी. तुम्ही तुमच्या सहकाऱ्यांना किंवा मित्रांना गोष्टी समजवता, तेव्हा तुम्ही प्रोफेशनल आणि स्मार्ट दिसता. दीर्घकाळ लक्षात राहतं. जे तुम्ही स्वतः शिकवता ते तुम्हाला कायम लक्षात राहतं. कसं वापरायचं तुमच्या आयुष्यात? करिअरसाठी नवीन प्रोजेक्ट किंवा सॉफ्टवेअर शिकायचंय? फेनमन तंत्र वापरा. ते तुमच्या मित्राला समजावून सांगा आणि बघा कसं सगळं क्लिअर होतं. स्वतःच्या वाढीसाठी नवीन स्किल, जसं पब्लिक स्पीकिंग किंवा प्रेझेंटेशन बनवणं शिकायचंय, ते सोप्या भाषेत लिहा आणि कुणाला तरी शिकवा. ऑफिसात इम्प्रेशन बनवण्यासाठी तुमच्या बॉसला किंवा टीमला एखादं कन्सेप्ट सोप्या भाषेत समजावून सांगा. तुम्ही एकदम स्मार्ट दिसाल. जसं तुम्ही तुमच्या गावातल्या सणाला सगळ्यांना एकत्र आणून मजा करता, तसं फेनमन तंत्र तुम्हाला तुमच्या शिकण्याला मजेदार आणि प्रभावी बनवतं. तर मित्रांनो, आज आपण शिकलो Feynman Technique, एक जबरदस्त पद्धत जी तुम्हाला कोणतंही कठीण विषय सोपं करून शिकायला आणि समजायला मदत करते. या चार स्टेप्स आठवा. विषय निवडा, सोप्या भाषेत समजावून सांगा, तुमच्या ज्ञानातल्या उणीवा शोधा आणि स्पष्टीकरण सोपं आणि परफेक्ट करा. हे तंत्र तुम्ही कधी वापरलंय किंवा आता कोणत्या विषयावर वापरणार आहात? कमेंटमध्ये नक्की सांगा. मला तुमचं मत ऐकायला खूप आवडेल. हा व्हिडिओ तुमच्या मित्रांसोबत, सहकाऱ्यांसोबत शेअर करा, कारण शिकणं आणि शिकवणं हीच खरी मजा आहे. धन्यवाद आणि पुन्हा भेटूया. तोपर्यंत keep learning, keep growing and stay awesome.